देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे काय करावे? एक. देवांना अभिषेक किंवा स्नान घातलेल्या पाण्याचा योग्य प्रकारे सन्मानपूर्वक वापर करावा. येथे काही पर्याय दिले आहेत. झाडांना घाला. हे पाणी गार्डनमधील झाडांना किंवा तुळशीला टाकावे. यामुळे पाण्याचा योग्य उपयोग होईल. दोन. तलाव किंवा गवरान झाडांवर टाका. घराच्या जवळपास असलेल्या पवित्र किंवा स्वच्छ ठिकाणी हे पाणी टाकावे. तुळशीला वाहा. तुळशी पवित्र मानली जाते, त्यामुळे अभिषेकाचे पाणी तुळशीच्या मुळाशी टाकणे शुभ मानले जाते. चार. नळाच्या पाण्यात मिसळा. काही ठिकाणी लोक हे पाणी नळाच्या पाण्यात मिसळून टाकतात, जेणेकरून ते वाया जाणार नाही. घरातील पवित्र कोपऱ्यात विसर्जन करा. काही जण घरातील गव्हरान जागेत किंवा देवघराच्या बाजूला हे पाणी टाकतात. फक्त एवढे लक्षात घ्या की हे पाणी गटारात किंवा अशुद्ध ठिकाणी टाकू नये, कारण ते पवित्र मानले जाते. देवांना आंघोळ घातलेल्या अभिषेकाच्या पाण्याचा सन्मानपूर्वक योग्य उपयोग करण्यासाठी खालील उपाय करू शकता. पाच. ग्रहशुद्धीसाठी वापरा. हे पाणी घरातील पवित्र कोपऱ्यांमध्ये शिंपडू शकता, ज्यामुळे घर शुद्ध राहते. मुख्य दरवाजा आणि देवघराच्या आसपास शिंपडल्यास शुभ मानले जाते. पवित्र नद्या किंवा तलावात विसर्जन करा. जर घराजवळ पवित्र नदी, विहीर किंवा तलाव असेल तर तेथे हे पाणी टाकू शकता. मात्र ही जागा स्वच्छ असावी आणि गटारात किंवा घाणीत विसर्जन टाळावे. सहा. नवीन झाडांना पाणी घाला. अभिषेकाचे पाणी झाडांना घातल्यास सकारात्मक ऊर्जा मिळते आणि पर्यावरणासाठीही फायदेशीर ठरते. विशेषतः तुळस, पिंपळ किंवा बेल यांसारख्या पवित्र झाडांना घालणे शुभ मानले जाते. पशु पक्ष्यांसाठी ठेवा. हे पाणी स्वच्छ जागी ठेवून पक्ष्यांसाठी ठेवू शकता. गाई, कुत्रे, मांजर यांसारख्या प्राण्यांना देखील हे पाणी देता येते. सात. देवघरात किंवा गवती कुंडीत टाका. काही लोक घरातील गवती कुंडीमध्ये हे पाणी टाकतात, ज्यामुळे घरात पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा राहते. योग्य प्रकारे पुनर्वापर करा. हे पाणी गंगाजळीत तांब्या किंवा पितळेच्या भांड्यात साठवून नंतर कपडे धुण्यासाठी किंवा घरातील स्वच्छतेसाठीही वापरता येते. आठ. अन्न तयार करताना वापर. काही ठिकाणी अभिषेकाचे पाणी देवाला अर्पण केलेल्या अन्नात मिसळून वापरण्याची परंपरा आहे. मात्र हे पाणी फक्त स्वच्छ असल्यासच हा पर्याय निवडावा. देवाच्या वृक्षांना वाहा. पिंपळ, बेल, वड, तुळस यांसारख्या पवित्र झाडांवर हे पाणी टाकल्यास धार्मिक दृष्टिकोनातून फलदायी मानले जाते. या सर्व उपायांमध्ये तुमच्या श्रद्धेनुसार आणि परिस्थितीनुसार योग्य उपाय निवडू शकता.